हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. आज शहापूर उपप्रादेशिक कार्यालय ह्या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्या अपर्णाताई खाडे ह्या आदिवासी विकास प्रकल्प उपप्रादेशिक ह्या कार्यालयाच्या अंतर्गत दोन हजार सोळा सतराला जो काही भात खरेदी आणि बारदान खरेदी आणि शेतकऱ्यांना वाटपामध्ये जो काही भ्रष्टाचार झाला त्या संदर्भात डॉक्टर अपर्णाताई खाडे ह्या अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्या शेतकऱ्यांच्या न्यायहक्कासाठी उपोषणाला बसल्या होत्या आणि त्यानंतर आदिवासी प्रकल्पामध्ये जो काही भ्रष्टाचार झाला त्या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांकडं ज्या अधिकाऱ्यांनी जो भ्रष्टाचार केला त्यांच्यावर योग्य कारवाई व्हावी याकरिता त्यांनी उपोषण केलं होतं. परंतु अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून आज तागायत अठरा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही, म्हणून त्या आज पुनश्च शहापूर येथे त्या कार्यालयासमोर पुनश्च आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं नेमकं काय ह्या महिन्याभरामध्ये झालं ते माहिती करून घेऊया. ताई, काय सांगू शकता आपण?
पहिल्यांदा तुम्ही तर आता पार्श्वभूमी सांगितलीच, परंतु एक महिन्याचा मुदत देऊनही त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. जे भात खरेदी केंद्र बंद केले होते त्या संदर्भात मी माग त्याची मागणी केली होती, कारण की शेतकऱ्यांची खूप फरफट व्हायला लागली. तेही पंधरा दिवस लेट चालू केले, सारखं प त्यांचं फॉलोअप घेतल्यानंतर तेही पूर्ण चालू केले नाही आहेत. आणि तिथेही अगदी अजून आजही शे शेतकऱ्यांना सोडून व्यापाऱ्यांचाच भात घेतला जातो. आणि काहींना एक तारखा दिल्यात, नंबर दिलेत, पण अजूनही कोणाचे नंबर दोन दोन महिने उलटले तरी नंबर येत नाही. माझे एक काका सोबत आहेत या गोष्टीमध्ये, तेही तुम्हाला नंतर सांगतील की दोन महिने झाले त्यांचं भात खरे खरेदीला नंबर लावलेला आहे. तिसरी गोष्ट अशी की काहींना कारण देतात की गोडाऊन भरले, आता तो आम्ही तुमच्या भाताचं काय करायचं. एक आता खरेदीचे दादा आले होते, त्यांचं दोन महिने त्यांचंही सा दोनशे पोती भात अजूनही शेवटावर आला आणि त्यांचा भात घेत नाही आहेत. मी मागणी अशी अशी एक केली होती की त्यांना मुदत वाढवून द्या, तुमचे जर भात खरेदी केंद्र मधल्या काळात बंद होते तर मुदत वाढवून द्या, अजून मुदतही वाढवली नाही आहे आणि व्यापाऱ्यांचाच भात घेतला जातो. तर माझं आता असं म्हणणं आहे की त्या त्यांच्या ज्या हुंड्या आहेत सुरुवातीच्या, त्यांचे सगळ्यांचे पैसे थांबवले जावेत, त्यांचे पैसे व्यापाऱ्यां व्यापाऱ्यांचे पैसे आहेत त्यामुळे ते खात्यात टाकले जाऊ नये. दुसरी गोष्ट अशी की मी आता पाच ठराविक मागण्या काढलेल्या आहेत, या मागण्या तर आहेतच, पण मूळ मागण्या भात खरेदी आणि बारदान घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, ई ओ डब्ल्यूकडून चौकशी व्हावी, गुन्हे अन्वेषण खात्याकडनं. आता काहींवर गुन्हे दाखल झालेत पण ते मोकाट बाहेर फिरतात, त्यांच्यावर अजून कुठलीही कारवाई झालेली नाही आहे, तर त्यांनाही फिर्याद फिर्यादी करून अटक करून घ्यावी. ती दुसरी गोष्ट अशी,
बरं, सध्या ताई महत्त्वाचं म्हणजे का दोन हजार सोळा सतराला जो काही भात खरेदीमध्ये घोटाळा झाला, त्यानंतर बारदानामध्ये घोटाळा झाला, सध्या तुम्ही त्या घोटाळ्यामध्ये गुन्हे दाखल झालेल्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्यावर आजपर्यंत कोणती कारवाई झाली या संदर्भात तुम्हाला माहिती असेल?
हां हो माहिती आहे ना, फक्त एक दोन
बरं, किती जणांना म्हणजे सध्या ते फरार आहेत, अटक आहेत का काय, सध्या स्थिती काय त्यांची?
फक्त दोन चार जण आत गेलेली आहेत. आता पण बारदान गोटामध्ये एक गरुड म्हणून आहेत तेच आत गेले आहेत, बाकी सगळ्यांना कारवाई झालेली नाही आहेत. त्याची एक मागणी माझी. आणि सदर सगळ्या या सगळ्यांना सिस्टीम कारणीभूत आहे आणि ही सिस्टीम जी आहे अधिकारी प्रशासन
सिस्टीम म्हणजे कोण? प्रशासना सिस्टीम, पोलीस प्रशासन. कारण सध्या हा गुन्हा बहुतांशी गुन्हे अन्वेषण विभागाकडे असेल, मग आजपर्यंत त्या लोकांना अटक झाली किंवा नाही झाली?
अच्छा नाही, अजून बहुतेकांना अटक झाली नाहीये.
का झाली नाही?
आणि ह्या सगळ्या कारण मला पण का हे करणं की मी त्याच्याकरताच आहे का त्यांच्यावर कारवाई म्हणजे ते दोषी आहे ते आढळूनही तुम्ही त्यांच्यावर कारवाई का करत नाहीत, त्यांना अटक का करत नाहीत?
त्याची कारणं काय?
मग याची परत उच्चस्तरीय चौकशी व्हावी सगळ्या गोष्टींची. आणि जे जे अधिकारी म्हणजे अगदी नाशिक डिपार्टमेंट कार्यालयापासून जवळपासून इकडचे सगळे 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 भ्रष्ट अधिकारी आहेत. आता मध्ये जेव्हा मी बाजार घोटाळा काढला तेव्हा सागर सोनवणे इथे अधिकारी होते. सान सागर सोनवणेची तात्काळ उचलबांगडी करून त्यांना मेन ऑफिसला घेतलं गेलं. का असं केलं, का त्यांना चौकशीला सामोरं जाऊन दिलं नाही? याच्यात कुठेतरी पाणी मुरतंय ना या गोष्टींमध्ये. या सगळ्याची मागणी मी केली आहे. मी आता तुम्हाला सांगते, भात खरेदी व बारदान घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, संबंधित सर्व दोषी अधिकाऱ्यांची चौकशी उच्चस्तरीय करण्यात यावी, शेतकऱ्यांना भात खरेदीचा योग्य परतावा व बोनस देण्यात यावा. कारण की काय म्हणजे जर दीडशे दोनशे शेतकरी आहेत तर त्यांना अजून बोनस पण मिळाला नाहीये. आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून हीच चौकशी व्हावी पूर्ण. सहाय्यक निबंधक यांनी केलेल्या केंद्र चालक यांच्या नियुक्तीची पण चौकशी व्हावी. कारण की
पण आता तुम्ही सांगितलं का आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी व्हावी, मग आतापर्यंत या गुन्ह्यामध्ये ज्या लोकांच्यावर आरोपपत्र आहे, त्यांचं एफ आर दाखल आहे, मग आजपर्यंत त्या लोकांची चौकशी झालीच नाही. तुम्हाला काय वाटतं, झाले का? मग आता पुन्हा तुमचे जे काही मुद्दे आहेत,
माझी मा जाऊ झाली असेल तरीही एकदम स्लो मंद गतीने ही प्रोसिजर चालू आहे, तिला वेग यावं.
बरं, मंद गतीने होण्या होण्याचं कारण काय, कधी होणार मग?
मग या सगळ्याच करता मी आज इथे उपोषणाला बसली आहे. आणि
कारण मागे तुम्ही समजा जर अकरा फेब्रुवारीला उपोषण केलं, आता एक महिना झाला, या एक महिन्याभरामध्ये तुम्हाला काय?
हा मग मलाही तेच म्हणायचं मलाही तेच म्हणायचं आहे साहेब की मी जर तुम्हाला एक महिन्याची मुदत दिली होती तर त्या मुदतीत तुम्ही कुठल्याच कारवाई केल्या नाही, कुठलेच अहवाल दिले नाही. फॉरेन्सिक रिपोर्टची मागणी केली होती, फॉरेन्सिक रिपोर्टही कुठे नाही, कुठ तुमच्या कार्यालयाकडे कुठला अहवालही मला प्राप्त झाला नाही. मोठ्या मुश्किलीवर अडीच दोन वर्षापूर्वीच्या जयराम सोगीरांना आता आठवड्याभरापूर्वी अटक झालेली आहे. मग हे इतकं स्लो का चाललंय? मग याच्यात कोणाचं पाणी मुरतंय, कुठे पाणी मुरतंय आणि कोणाचं लागे बांधेत? दुसरी गोष्ट अशी की जर भरत घनगावनी मढ अंबरजा सोसायटीमध्ये घोटाळा केला होता तरी त्यांना पळशीण सेवा सोसायटी देण्यात आली आणि त्यावेळेस पळशीण सेवा सोसायटीच्या लोकांनी त्यांना सांगितलं होतं लेखी की त्यांना आमच्याकडे देऊ नका.
बरं, तुम्ही आता भरत घणगावचं जे नाव घेता का ती मठ आंबर झाला, त्यांच्याकडनं जो काय भ्रष्टाचार झाला, परंतु शहापूर तालुक्यामध्ये असे अनेक केंद्र आहेत, त्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला नाही का?
हो झालाय, मग मा- मग माझं म्हणणं माझं म्हणणं तेच आहे की भरत घनगावांसारखे इतरही अनेक आहेत, मग त्यांना का अटक होत नाही, त्यांच्यावर का कारवाई होत नाही?
मग त्या ठिकाणचे जे काही सोसायटीचे सचिव असतील मग त्यांना का अटक होत नाही? हा, त्यांच्यावर काय कारवाई, त्यांचा कोणी असा पाठीराखा आहे का?
हा, आणि असणारच ना गॉडफादर असणार, त्याच्याशिवाय त्यांना वाचवलं जाते का?
त्यांना कोणी वाचवण्याचं काम करतंय का?
आता इथले जे अधिकारी वर्ग आहेत, भात खरेदी घोटाळ्यामध्ये सगळ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल झाले होते, मग असे फौजदारी गुन्हे बारदान घोटाळ्यात का झाले नाहीत आणि यांच्यावर कारवाई का होत नाही? मग हे पाणी कुठं मुरतं? या सगळ्याची तात्काळ
बरं, मग भात खरेदीमधले किती लोक अटक आहेत का फरार आहेत काय तुमचं? तुम्ही जर आता उपोषणाला बसलेले आहेत तर तुम्ही ती माहिती,
एक गोकुळ राठोड सोडलं तर बाकी सगळे म्हणजे फरार आहे. आणि निलेश राजपूत जे आहेत त्यांच्यावरही कारवाई झाली, पण ते पण जामिनावर बाहेर आहे.
बरं, मग ते फरार आहेत तर मग त्याचे कारणं काय आहेत नेमके, का कारवाई होत नाही त्यांच्यावर?
ते हे यांनी सांगायचे आपल्याला, महामंडळाच्या ऑफिसकडनं, कार्यालयाकडनं आपल्याला ही माहिती मिळाली पाहिजे आणि या सगळ्या माहिती मिळात म्हणूनच मी आज इथे बसलेली आहे. शिंदे मॅडमची पण चौकशी व्हावी, कारण की सहाय्यक निबंधक मॅडमनी अशा भ्रष्ट यांनाच केंद्र चालक का देतात त्या? आणि माझा शिंदे मॅडमवर आरोप आहे की शिंदे मॅडम या सगळ्या सेटिंग करतात, हा माझा शिंदे मॅडमवर पण आरोप आहे. आणि याची मी तुम्हाला आपल्यालाही विनंती करेल ॲज अ पत्रकार म्हणून आपणही या गोष्टी चौकशी करावी. मी त्यांचे पुरावा गोळा करण्याच्या याच्यात आहे, प्रोसिजरमध्ये आहे, आणि शिंदे मॅडमनाही हा प्रश्न आपण विचारावा.
हरकत नाही, पण आता तुम्ही आता हा दुसऱ्यांदा उपोषण करतायत, आता नेमकं वरिष्ठांकडनं तुम्हाला काही मेसेज वगैरे किंवा काही?
त्यांचे वरिष्ठ, त्यांचं म्हणणं असं की आमचे वरिष्ठांची ट्रेनिंग चालू आहेत. दोन वेळा त्यांच्या ऑफिसचीच माणसं आली, त्यांनी काल मला संध्याकाळी पाच वाजता लेटर दिलं की कृपया चर्चेला बसा, हे स्थगित करा. तर म्हटलं तुम्ही इलेव्हन्थ आवरला मला जर तुम्ही असे देत असाल तर ते चुकीचं आहे, मी काय थांबणार नाही, कारण की तुमच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर पण कारवाई झाली पाहिजे, ही माझी मुख्य मागणी आहे.
बरं, आता तुम्ही मागं जसं अकरा फेब्रुवारीला बसले उपोषणाला, त्यानंतर तुमचं संध्याकाळी उपोषण थांबवण्यात आलं, तुम्हाला काहीतरी लेखी स्वरूपाचं पत्रव्यवहार केला, आता त्या पत्रव्यवहारानंतर एक महिना गेला, समाधानकारक तुम्हाला उत्तर मिळालं नाही, संबंधितांवर काही कारवाई झाली नाही, म्हणून तुम्ही पुनश्च आता दुसऱ्यांदा अठरा फे मार्चला आज उपोषण करतायत.
लेख हां अठरा मार्चला
आजही अशाच प्रकारे मागचा जसं एक महिना घालवला तसंच तुम्हाला आता समाधानकारक उत्तर दिलं नाही किंवा थातुरमातुर उत्तर दिलं नाही, तर पुढची तुमची भूमिका काय असेल?
माझी पुढची प्रोसिजर असेल की मी डायरेक्ट आझाद मैदानाला जाऊन बसणार आहे. आणि आता आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट मागतोय की मुख्यमंत्र्यांच्या समोर हे सगळी व्यथा शेतकऱ्यांची, तालुक्याची किंवा संपूर्ण महाराष्ट्राची ही व्यथा कुठेतरी शेतक शेतकऱ्यांची व्यथा मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोचली पाहिजे, पालकमंत्र्यांपर्यंत पोचली पाहिजे, हा आमचा प्रयत्न चालू आहे. आणि तशी भेट आणि माझ्या याचं पुढचं आंदोलन आझाद मैदान किंवा मी कोर्टात जायची तयारी ठेवलेली आहे.